News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
७३ वर्षांचे शिवाजी वामन बेपत्ता, आर्मी कँटीन परिसरात तणाव. कँटीनच्या बाहेर थांबले होते आणि अचानक गायब. काल दिनांक 4 जून रोजी दुपारी 2 वाजता भिंगार कँटीनमध्ये गेलेले शिवाजी शंकर वामन हे अचानक बेपत्ता झाले आहेत. ते आपल्या मुलासोबत कँटीनमध्ये गेले होते. मुलगा साहित्य घेण्यासाठी आत असताना शिवाजी वामन हे बाहेर थांबले होते. मात्र मुलगा बाहेर आला तेव्हा ते तिथे नव्हते. संध्याकाळपर्यंत शोधाशोध केली पण कुठेही ते सापडले नाहीत. वेशभूषा व वर्णन: पांढरा शर्ट, आर्मी रंगाची पॅन्ट, केशरी पंचा, लाल हेल्मेट, काळी स्प्लेंडर. संपर्क मिळाल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन वामन परिवाराकडून करण्यात आले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.